नमस्कार, आज आपण गाडीवरती जशी आपल्याला दाबेली मिळते सेम त्या पद्धतीची, त्या चवीची आणि अगदी सोपी पद्धत वापरून घरच्या घरी दाबेली कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला subscribe केलेलं नसेल तर नक्की subscribe करा. आता सगळ्यात आधी आपल्याला गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला तेल घालायचं. तेल अगदी थोडंसं घ्यायचं. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला मिरची पावडर घालायची. शक्यतो लाल रंगाची मिरची पावडर वापरायची. तुम्ही बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरची पावडर घेऊ शकता. अगदी थोडी घालायची. यामध्ये आपल्याला भाजलेली शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे छान आपल्याला कडक होईपर्यंत भाजायचे. त्याला गार करून त्याची सगळी साल काढायची आणि ते आपल्याला फोडून घ्यायचे. यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि याला आपल्याला दोन ते तीन मिनटं किंवा हे छान खरपूस होईपर्यंत असे मसाल्यामध्ये भाजून घ्यायचे. तेलाचं जर तुम्ही जास्त प्रमाण घेतलं तर शेंगदाण्याला मसाला अजिबात लागला जात नाही, त्यामुळे अगदी थोडंसं तेल घ्यायचं. आता हे मसाला शेंगदाणे तयार झाले की बाजूला काढून ठेवायचे. पुन्हा मी तीच कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये चमचाभर तेल घातलेलं आहे आणि यामध्ये मी दाबेली मसाला घातला. इथे मी रेडीमेड दाबेली मसाला वापरते. कुठल्याही किराणा दुकानामध्ये तो तुम्हाला सहज मिळेल. आणि जर तुम्हाला घरी बनवायचा असेल दाबेली मसाला तर त्याची रेसिपीही मी अगोदर शेअर केलेली आहे. घरी दाबेली मसाला तयार करून कशी दाबेली बनवायची त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्येही देते. तर मसाला छान तेलामध्ये मिक्स करून झाला आणि साधारण तीस सेकंद त्याला मिक्स करून घेतलं, परतून घेतलं की यामध्ये आपल्याला उकडून घेतलेलं बटाटं घालायचं आहे. तर तुम्ही कोणत्याही कंपनीचा मसाला वापरू शकता आणि त्यावरती दिलेलं असतं हा मसाला किती बटाट्यासाठी वापरायचा आहे. यामध्ये दुसरं काहीच घालायची गरज नाही, अगदी मीठसुद्धा त्या मसाल्यामध्ये असतं. तर फक्त बटाटे छान उकडून मॅश करून घ्यायचे आणि मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता लगेच गॅस बंद करायचा आपल्याला आणि ही तयार जी भाजी आहे ती अशा पद्धतीने एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायची आणि त्याला पसरवून घ्यायचे. तर अगदी झटपट होणारी रेसिपी आपण पाहतोय सोप्या पद्धतीने. आपण जो घरी दाबेली मसाला बनवतो त्याची खूप टेस्टी होते, अगदी जशी विकतचा दाबेली मिळ मसाला मिळतो सेम त्या पद्धतीची. तुम्हाला झटपट हवी असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता यावरती आपण जे मसाला शेंगदाणे तयार करून घेतलेले आहेत ते घालायचे. शेंगदाणे भरपूर घालायचे, यावरतीच डाळिंब घालायचे. भाजी गार झाल्यानंतरच आपल्याला डाळिंब घालायचे. छान पसरवून घ्यायचे या पद्धतीने पूर्ण भाजीवरती. आपण जेव्हा बाहेर गाड्यावरती दाबेली घेतो तर ते असंच बनवून ठेवतात. सगळं जे मिश्रण आहे या पद्धतीने तयार करून ठेवतात आणि फटाफट आपल्याला दाबेली बनवून देतात. आता वरतून कोथिंबीरही घालायची आपल्याला, बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर आणि घालायची. आणि हे आपलं आता दाबेलीचं मस्त असं सारण तयार आहे.
आता आपल्याला दाबेलीसाठी पाव लागणार आहेत, तर थोडे जे मोठ्या आकाराचे पाव येतात ते घ्यायचे शक्यतो. खूप जर लहान पाव घेतले पावभाजीला वापरतो ते, तर मग त्यामध्ये आपल्याला मसाला भरता येत नाही, त्यामुळे शक्यतो थोडे जे मोठे पाव असतात तेच घ्यायचे. त्यामध्ये छान आपल्याला कट करून चिंचेची चटणी लावून घ्यायची. चिंचेच्या चटणीची रेसिपी मी शेअर केलेली आहे. आणि आपली जी भाजी आहे आपण तयार करून ठेवलेली ती भरपूर घालायची. त्यावरती बारीक चिरलेला कांदा, शेंगदाणे आणि पुन्हा मी थोडंसं डाळिंब घातलेलं आहे आणि या पद्धतीने आपल्याला मस्त हे तयार करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आणखी एक पाव मी इथे तयार करून घेते. त्याला मस्त चिंचेची चटणी लावायची, भाजी भरपूर भरायची. जेवढी भाजी तुम्ही भरपूर घालाल यामध्ये तेवढी आपली दाबेली छान लागते. पुन्हा बारीक चिरलेला कांदा घालते, तयार करून घेतलेले जे मसाला शेंगदाणे आहेत ते घालते आणि थोडंसं डाळिंब घालते. व्यवस्थित त्याला बंद करून घ्यायचं, हलकंसं प्रेस करायचं आणि याला आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तवा आधीच गरम करायला ठेवलेला, त्यावरती बटर घालूयात आणि छान आपल्याला दोन्ही बाजूनी मस्त याला भाजून घ्यायचं आहे. तर हे भाजण्यासाठी शक्यतो बटरचाच वापर करायचा तेलाच्या ऐवजी. आणि बटर एकदाच न घालता या पद्धतीने थोडं थोडं घालायचं. एकदा जर तुम्ही खूप जास्त बटर तव्यावरती टाकलं तर ते जळतं पटकन, त्यामुळे शक्यतो या पद्धतीने थोडं थोडं गरजेप्रमाणे बटर घालायचे आणि मस्त आपल्याला याला दोन्हीही बाजूंनी भाजून घ्यायचे. हलकंसं प्रेस करायचं याला भाजताना, म्हणजे छान आपली दाबेली होते. या पद्धतीने बघू शकता, हलकंसं प्रेस करून घ्यायचे. गॅसची फ्लेम खूप मोठी ठेवायची नाही आपल्याला, लो टू मीडियम फ्लेम ठेवायची. आणि आता कडेनही याला याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही दाबेली जेवढी छान सगळ्या बाजूने भाजून घेताल हे जे पाव आहेत ते तेवढी ती छान होते. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने इथे मी मस्त सगळ्या बाजूने याला बटर लावून भाजून घेतलेले. आपले पाव मस्त भाजले गेलेले. आता याला काढून घेणार आहे. बघू शकता मस्त आपली दाबेली तयार झालेली आहे. आणि सगळ्यात शेवटी गरम असतानाच जी झिरो नंबरची शेव असते त्यामध्ये याला या पद्धतीने ती शेव याला लावून घ्यायची आणि गार्निश करायचं. खूप मस्त एकदम टेस्टी आणि जशी बाहेर मिळते त्या पद्धतीची दाबेली आपली तयार झालेली आहे आणि खूप सोपी पद्धतही आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्सही नक्की कळवा.